कधी तुम्ही काही नवीन करायला गेलात पण मनात एक आवाज आला का की जर मी अपयशी ठरलो तर लोक काय म्हणतील, मी नाही करू शकत, अशा प्रकारचे आवाज तुम्ही ऐकले असतील. नमस्कार, मी Swapnil Chintamani, director, Chintamani coaching classes Pusad. आम्ही वर्ग 5वी ते 12वी, ज्यामध्ये नीट, JEE व CET अशा सर्व विषयांचे क्लासेस चालवतो. अनेक विद्यार्थ्यांशी जेव्हा चर्चा होते तेव्हा लक्षात येतं की त्यांना भीती वाटते अपयशाची, समाजाची, आणि याच विषयावर आजचा हा व्हिडिओ आपल्यासमोर आम्ही सादर करीत आहोत. जमणार नाही, अपयशच येणार, नुकसान होणार, हा नकारात्मक आवाज म्हणजेच भीती. भीती आपल्याला थांबवते, पण खरी गोष्ट अशी आहे की भीती म्हणजे अडथळा नाही, ती फक्त एक परीक्षा आहे जी तुमच्या रस्त्यामध्ये अडचण निर्माण करण्यासाठी घेतल्या जाते. आपण सर्वप्रथम कारण समजून घ्यायला पाहिजे की आपल्याला भीती का वाटते. कारण आपण परिणाम विचारतो, प्रयत्न नाही. त्यामुळे काय होतं, आपण पडू शकतो आणि थांबणे थांबवतो. पण विचार करा, चालायला शिकताना आपण किती वेळा पडलो होतो? लहानपणचे दिवस आठवा, सायकल शिकताना सुद्धा आपण किती वेळा पडलो होतो आणि नंतर चालवायला शिकलो होतो. आता याच्यावर उपाय काय, तर भीतीला सामोरं जा. जेव्हा तुम्हाला एखाद्या गोष्टीची भीती वाटते तेव्हा त्या गोष्टीपासून पळू नका, तिच्या दिशेने एक पाऊल टाका, सराव वाढवा. पहिलं पाऊल हे अवघड असतं, पण त्यानंतरचा मार्ग हा खूप सोपा असतो आणि आपल्याला यशाच्या दिशेने नेणारा असतो. मनाची तयारी करा. दररोज स्वतःशी म्हणा की माझं मन माझ्या नियंत्रणात आहे, माझ्यात कोणत्याही प्रकारची भीती नाही, मी सर्व काही करण्यासाठी सामर्थ्यवान आहो. पॉझिटिव्ह सेल्फ टॉक हा सर्वात मोठा शस्त्र आहे ज्याचा रोज वापर करा. अपयशाला स्वीकारा. अपयश म्हणजे शेवट नाही, अपयश येत असणार, पण ती एक शिकवण आहे, आपल्याला एक जाणीव करून देणार आहे की प्रत्येक यशस्वी व्यक्तीने भीतीला कुठेतरी सामोरं जाऊन नंतरच विजय मिळवला आहे. लहान सुरुवात करा, पण एकदम मोठ्या गोष्टी करण्यापेक्षा सुरुवातीला छोट्या गोष्टींनी सुरुवात करा, लहान लहान पावलांनी सुरुवात करा. दररोज थोडं थोडं केल्याने तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि त्यामुळे मोठं काम करण्यासाठी तुम्ही तयार व्हाल. शेवटी एकच गोष्ट आपण या ठिकाणी म्हणू शकतो की भीती संपवायची नसते, तिला जिंकायचं असतं. भीती ही कधीच संपत नाही, पण तिच्यावर जर आपण विजय मिळवला तर आपण नक्कीच यशस्वी होऊ शकतो आणि स्वतःवर विजय मिळवू शकतो. चला, आजपासून भीती नाही, फक्त प्रयत्न आणि फक्त प्रगती. भीती संपवा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुमचं स्वप्न तुमच्या धैर्याची वाट बघतंय याची जाणीव स्वतःला करून घ्या. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून यापुढचे सर्व व्हिडिओ आपल्याला लगेच उपलब्ध होतील. चला तर मग पुन्हा भेटूया एखाद्या नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.